डिलिव्हरी बोललो प्लेस करायचं, ते म्हणले मला डिस्काउंट करून द्या. मी म्हणलो हा करून देतो सर. आणि डिलिव्हरी बॉयच्या स्कॅनरला पेमेंट घेतलं.
किती डिस्काउंट केलं त्यांना असं?
हंड्रेड रुपीजचं, पाचशे दोन रुपयाचा पिझ्झा आहे सर.
आणि डॉमिनोज पिझ्झाची किंमत काय?
पाचशे दोन रुपये.
पाचशे रुपये.
मीडियम फार्म हाऊस घेतलं होतं त्यांनी, त्याचे ॲक्च्युअल अमाऊंट आहे पाचशे दोन रुपये. फोर हंड्रेडमध्ये मी करून दिलं त्यांना.
तुम्ही तुम्ही कशा मदत केलं फोर हंड्रेड मध्ये?
डिस्काउंट होतं सर ऑनलाईन, मी करून दिले त्यांना.
कोणती ऑफर होते?
आहे सर डॉमिनोज.
एक मिनिट,
प्रत्येक ग्राहकाला देता का तुम्ही?
हो सर आहे, प्रत्येक ग्राहकाला आहे सर.
एक मिनिट.
एक मिनिट, तुमचं काय म्हणणं आहे सर? बोला.
हे म्हणताय की डिस्काउंट करून दिलं, मग यांनी डिस्काउंट करून दिलं तर यांनी बिल का बरं नाही दिलं? हे लोकांना पॉइझन खाऊ घालता का?
तुम्ही ग्राहक आहात, तुम्हाला बिल दिलं नाही का?
नाही दिलं.
बरं, तुम्ही त्यांच्या त्यांना कॅश काउंटरला बिल मागितलं होतं?
हो.
अकरा नंतर आपलं स्टोअर बंद होतं सर, इथून ऑफलाईन होतं. मी त्यांना बोललो होतो की ऑनलाईन डिलिव्हरीमध्ये ऑर्डर करा तुम्ही.
मग अकरा नंतर स्टोर, अकरा नंतर अकरा नंतर
स्टोअर किती वाजेपर्यंत चालू होता तुमचा?
तीन वाजेपर्यंत चालू असतं, पण
रात्रीच्या तीन वाजेपर्यंत स्टोअरची परमिशन कशी? बारा वाजेपर्यंत
नाही अकरा वाजेपर्यंत चालू आहे आपलं स्टोअरचं जे हे आहे, अकरा वाजे तीन वाजेपर्यंत चालू असतं.
हे स्टोर हे स्टोअर जे आहे, काल रात्री हे स्टोअर तीन वाजेपर्यंत शटर ओपन होतं.
स्टोअरचे पूर्ण
यांना शटर ओपन ठेवण्याची परवानगी नाहीये.
सर्व होऊन चालू असल्यामुळे एसी गिसी बंद होतं सगळं.
सगळ्यात पहिली गोष्ट हे बघा, डॉमिनोजची लिगल रूल आहे अकरा वाजेपर्यंत डॉमिनोज चालू असतो. काल रात्री तीन वाजेपर्यंत डॉमिनोज चालू होतं. डायनिंग ऑर्डर, ठीक आहे, बाय लिगली बोलायचं, डायनिंग ऑर्डर ही अकरा वाजेपर्यंतच असते. मी स्वतः माझे दोन हे पाठवले रेकी करण्यासाठी. मी यांची रेकी एक महिन्यापासून करते. एक महिन्यापासून माझ्याकडे सर्वांचे एव्हिडन्स आहे, मॅनेजर पासून शिफ्ट इन्चार्ज पासून सर्वांचे एव्हिडन्स आहे. शिफ्ट इन्चार्जला आम्ही बोललो, आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ पण शेअर करतो. तुम्ही ऑलरेडी शिफ्ट इन्चार्जला लाईव्ह पण घेतलेला आहे. ह्या लोकांनी आम्हाला फसवणूक करून हे प्रत्येकाकडून काय करतात, पिझ्झाची किंमत आहे पाचशे बारा रुपये, ठीक आहे. आपण जर इथे आलो तर पाचशे बारा, डिलिव्हरी घेतली तर सहाशे रुपये, ठीक आहे. जर सहाशेचा पिझ्झा हे चारशे मध्ये देतात, म्हणजे लोकांचं पूर्ण उष्ट पुष्ट काढून देतात का? सर्वात मोठा विषय. हे काय करतात माहिती का, डिलिव्हरी बॉयला दोनशे दे, अडीचशे दे, मोठी बल्क ऑर्डर असली तर यांचं काम काय माहितीये का, आमच्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहे. आम्ही आज यांना फक्त बोलायला आलो, त्यांनी आम्हाला खंडणीसाठी सुद्धा हे केलं. खंडणी इन the sense की यांनी आम्हाला पैशाची सुद्धा ऑफर दिली. पण छावा संघटना ही एक अशी संघटना आहे, आम्ही लोकांच्या आपल्या समाजासाठी लढतोय, आपण समाजासाठी सर्व काम करतोय, ठीक आहे. सर्व लोकांनी याला टार्गेट केलं. याच्या अकाउंटवरती माझ्याकडे बिल स्टेटमेंट आहे. मला सांगा, यांनी जर बिल दिलं नाही, ठीक आहे, आतापर्यंत जेही झालं इथे, यांनी ह्या मुलांनी काय केलं की एक इंगळे नावाचा व्यक्ती आहे, इंगळे नावाच्या व्यक्तीच्या नाव Delivery boy आहे, त्याच्या नावावरती चारशे रुपये घेतले, दुसऱ्या व्यक्तीच्या नावावरती चारशे रुपये घेतले.
Delivery boy sir.
असे अजून पण माझ्याकडे पुरावे आहेत, एक महिन्यापासून पुरावे आहेत. डॉमिनोज ही मल्टी स्पेशालिस्ट कंपनी आहे, M N C M N C company आहे. यांनी आतापर्यंत ते फुटेज काढावे, डीएम, आम्ही डीएम ला फोन केला, डीएम ने पण आम्हाला प्रतिसाद दिला नाही. डीएम पण हप्ता खातो, मॅनेजर पण हप्ता खातो, जो डीडीएम आहे तो पण हप्ता खातो आणि यांनी सर्वांनी हातावरती केले. माझी सरकारला, माझी पूर्ण आपल्या बांधवांना एकच विनंती आहे, यांचं पूर्ण इन्स्पेक्शन करावं. उद्या मी फूड इंडस्ट्रीला जे मेन आहेत त्यांना मी उद्या बोलवणार आहे आणि डॉमिनोज सील लागायला पाहिजे. हे जेवढे मुलं आहेत यांना सगळ्यांना जॉबवरून काढायला पाहिजे, कारण की डॉमिनोज यांच्यावर विश्वास ठेवून एवढा विषय करतो आणि हे लोक आपल्याला पागलमध्ये काढतात. एक गरीब व्यक्ती आला तर शंभर रुपयाचा पिझ्झा देऊ शकत नाही यांना, त्याला शंभरच्या पिझ्झाच्या ऐवजी सहाशेचा पिझ्झा देतात. त्यांची माझ्याकडे पूर्ण एव्हिडन्स आहे, आठ दिवसापूर्वीचे आहे, स्क्रीनशॉट आहे, रेकॉर्डिंग आहे आणि सेटलमेंट पण त्यांनी यांच्या डिलिव्हरी, माझ्याकडे पाच डिलिव्हरी बॉय आहे, हे आपल्याला स्टेटमेंट देऊ शकतात. ठीक आहे की यांनी सहाशेचा पिझ्झा चारशे मध्ये देतात, दोन हजारची ऑर्डर झाली तर बाराशे रुपये एक रुपये देतात, आठशे रुपये डिलिव्हरी बॉय देतात. असे भरपूर काय चालू आहे. लोकांचं खायचा उद्देश हे आज आपल्याला आम्ही रात्री काल पाच वाजेपर्यंत इथे बसलो. जर यांनी यांच्या मॅनेजरला फोन लावला, इथे एखादा कस्टमर आला, इथे आग लागली किंवा काय झालं, रिस्पॉन्सिबल पर्सन कोणीच नाही. म्हणजे याच्या पहिले स्टेटमेंट घेतलेलं आहे, मॅनेजरचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही सर्व विषय केला, पण यांनी काहीच आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. आणि आमचं एक एकच इच्छा आहे, सरकारची पण मागणी आहे, सर्व लोकांसोबत आमची एकच मागणी आहे, माझ्याकडे एव्हिडन्स आहे, सर्व विषय आहे, त्यांचं स्टोअरला सील लागायला पाहिजे, या सगळ्या एम्प्लॉयला काढायला पाहिजे, एक पण एम्प्लॉय नाही पाहिजे. स्टोअर मॅनेजर, डीएम, डीएम ला सुद्धा इथून सस्पेंड करायला, सगळ्यांना सस्पेंड करायला पाहिजे. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहोत, आपल्या समाजाचं कल्याण व्हायला पाहिजे. या संघटनेमध्ये छावा संघटनेच्या मार्फत आमची पूर्ण टीम काल रात्री पाच वाजेपर्यंत होती, यांनी आम्हाला खूप अरेंजमेंट केली.
रात्री पाच वाजे परत तुम्ही आला होता किती वाजे वाजेला या?
आम्ही आलो होतो इथे एक वाजेला,
एक वाजेला हे डॉमिनो पिझ्झा चालू होता का?
चालू होतं, सर्व ओपन होतं. आणि यांनी ही स्टेटमेंट दिली की आम्हाला हवा येत नव्हती. तुम्ही वरती बघा, एसी आहे,
बंद असतं सर, ओव्हन असल्यामुळं हीट होतं जास्त, त्याच्यामुळं बंद आहे ओव्हन.
आता पण ओन असतं, आता पण ओन असतं, आता चालू पण ओन केलं.
आता चालू केल्यावर दाखवतो तुम्हाला मी किती हीट होतं.
आता आम्ही सर्वांना बंद केलं.
एसी बंद होऊन जाते अकरा वाजता, कारण की डायनिंग आपलं अकरा वाजता बंद होतं.
डायनिंग
तुमची तुमची फसवणूक झाली, तुम्ही याच्या विरोधात चारशे वीस गुन्हा दाखल करणार नाही काय?
आम्ही चारशे वीस गुन्हा दाखल करणार, आम्ही स्टोअर बंद करणार, आम्ही सर्व एम्प्लॉयला इथून काढणार, कारण की गरिबांचं नुकसान होतं, सर्वांचं नुकसान होतं. आम्ही सगळ्यांना काढणार आणि सगळा विषय करणार. आम्ही चारशे वीस गुन्हा दाखल करणार, त्याच्यानंतर आमची हॅरेसमेंट झाली ते गुन्हा दाखल करणार. आणि यांनी आम्हाला धमकवण्यासाठी पोलीसवाल्यांना बोलवलं होतं, पोलीसवाले पण आमचं काहीच करू शकत नाही, because आम्ही न्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध आम्ही लढू लागलो. ठीक आहे, आणि आम्ही आमच्या लेवलला लिगल ऍक्शन घेणार. उद्या आम्ही फूड इंडस्ट्री काही कमी जास्त झालं आम्ही जिम्मेदार राहणार नाही. उद्या डॉमिनोज फोडू, काय करू, आम्ही आज जाऊ, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, जर लोकांसाठी, लोकांच्या चांगल्या हितासाठी
तुम्ही तुम्ही न्याय मागताय, डॉमिनोज फोडायचं तुम्ही असं नाही म्हणू शकत, परंतु तुम्ही न्याय लोकशाही मार्गाने लोकशाही मार्गाने
आम्हाला लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागतोय. जर आम्हाला न्याय भेटला नाही, आम्ही सगळं संपून जाऊ, आम्ही जेलमध्ये जाऊन बसू, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव भारती पाटील, छावा संघटनेची प्रदेश अध्यक्ष आहे मी. आणि आमची पूर्ण छावा संघटना इथे आलेली संस्थापक अध्यक्ष पासून प्रदेश अध्यक्ष पासून शहर प्रमुख सचिन अवताडे आमच्या सोबत आहे आता. ठीक आहे, आमची एवढी शासनाला मागणी आहे, सर्वांना मागणी आहे की आम्हाला न्याय भेटायला.
पाहिजे. आम्हाला म्हणजे आमच्या समाज बांधवांना न्याय भेटायला पाहिजे. जिथं अन्याय होईल तिथे छावा कोणाला सोडणार नाही. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.